नमस्कार. मीराने सुधाकर यांच्यासाठी जी चिठ्ठी लिहिलेली असते ती चिठ्ठी या नालायक देविकाने बदललेली असते. आता हे सगळं थेट मीराला जेव्हा कळतं त्यावेळेला मीरा स्वतःशी बोलत असते, या देविकाच्या कोणत्याही कामात मी आजपर्यंत कधीच अडथळा आणला नाही. हिला प्रत्येक वेळी जे काय हवं ते देण्याचा प्रयत्न केला, कधी उलटून बोलले नाही. घरातली मोठी सून असली म्हणून काय झालं, तिला शेवटी मी मान देण्याचा प्रयत्न केला, पण ही नालायक माझ्या विरोधात जात माझंच अस्तित्व या घरातलं नष्ट करण्याचा प्रयत्न करते काय? आता बास झालं, हिला तर आता मला माझ्या पद्धतीने शिक्षा केलीच पाहिजे असं आता मीरा स्वतःशी बोलत असते. आणि त्याच वेळेला तिथे आलेला सत्या म्हणत असतो, काय गं हे धुमकेतू, कसला विचार करतेस तू आणि एवढी कुठे हरवली आहेस तू? त्यावेळेला मीरा म्हणत असते, अहो मी त्या देविकाचा विचार करते. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, काय गं हे, त्या देविकाने काय केलंय आता? त्यावर आता मीराने सगळं काही आता सत्याला सांगितल्यावर थेट सत्या म्हणत असतो, हे बघ, त्या लंफडर लोकांच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाहीये. त्यावर आता मीरा म्हणत असते, नादी नाही लागायचं आहे, तिला नादाला लावून तिला थेट आता कायमस्वरूपी धडा शिकवायचा आहे. मग तिला सुद्धा कळेल कोणाच्या नादी लागायचं असतं आणि कोणाच्या नाही. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, जा तुला काय करायचं ते कर, आपली खुली सूट आहे तुला. असं बोलून आता सत्याने जवळजवळ मीराचा एक प्रकारे कॉन्फिडन्स वाढवलेला असतो. आणि मग आता मीरा थेट या सत्यजितच्या सांगण्यावरून देविकाच्या बेडरूम बाहेर गेलेली असते आणि थेट देविकाला म्हणत असते, देविका आत्ताच्या आत्ता बाहेर ये. मीराचा हा आवाज ऐकून आता थेट देविका आतमध्ये पंकजला म्हणत असते, काय झालं असेल या सत्यजित या धुमकेतूला? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, तिला एवढी व्हॅल्यू द्यायची गरज नाहीये, तू झोप माझ्या बाजूला. असं बोलून आता पंकजने थेट देविकाला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि त्याच वेळेला मीराचा दमदार असा पुन्हा एकदा आवाज आल्यावर मात्र आता देविकाची झोपच एकदम उडालेली असते. ती लगेचच बोलत असते, नाही हा नाही पंकज, मला असं वाटतंय आपण या मीराला इग्नोर करून नाही चालणार. ती चिडलेली दिसते, तिच्या आवाजामध्ये एक वरचा पट्टा आहे, तुला असं वाटत नाही का? कारण नेहमी नॉर्मल असलेली मीरा कधीही एवढ्या मोठ्या आवाजात बोलत नाही. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मग काय म्हणणं काय तुझं? त्यावर लगेचच आता मीराला जाऊन भेटायचं असं देविका म्हणत असते. आणि लगेचच आता देविकाने दार उघडायच्या आधी एकदा मीराचा पुन्हा एकदा आवाज ऐकलेला असतो आणि तेवढ्यात मीरा समोर पाहून देविका चांगलीच हादरते.
देविका म्हणत असते, काय झालंय मीरा? आणि अशातच आता मीराने देविकाची गचांडी धरलेली असते आणि हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावर तिला लटकून टाकलेलं असतं. अचानकपणे घडलेला हा सगळा प्रकार देविकाच्या कांठाळ्यात बसणार असतो. देविका म्हणत असते, काय झालंय काय पण? त्यावर मीरा म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली? त्यावर आता थेट देविकाला सुचत नसतं कशाबद्दल बोलते ही, कारण मी आत्तापर्यंत बरेच कांड केले आहेत. त्यावर मीराने आता सोफ्याखालची एक पट्टी काढलेली असते आणि ती पट्टी आता शिक्षकासारखी या देविकाच्या हातावर मारत थेट मीरा म्हणत असते, मी बाबांना लिहून ठेवलेली चिठ्ठी तुला बदलायची काय गरज होती? तू माझ्या मॅटरमध्ये पाय का टाकलास सांग लवकर. आणि अशातच आता देविकाला कळलेलं असतं की मीराला नेमकं काय म्हणायचं आहे. त्यावर देविका ततपप करू लागते. मीराने आता ती पट्टी जोरदार देविकाच्या पायावर वठवलेली असते. जोरदार पट्टीचा फटका पडल्यामुळे आता देविकाला चांगलंच लागल्यामुळे देविका टनटन उड्या मारू लागते. आणि अशातच आता देविका कोपऱ्यामध्ये उभ्या असलेल्या निरूपाच्या मागे जाते आणि म्हणत असते, आई आई वाचवा मला, बघा ना ही मीरा बहुतेक वेडी झाली आहे, ही मला मारते. त्यावर आता निरूपा म्हणत असते, काय गे फुलवाली, तिच्यावर हात का उचलतेस तू? तुला माहिती आहे ना ती माझी सून आहे आणि माझी सून ही गोल्डवाली आहे, तिच्यावर हात उचलायचा नाही या. त्यावर आता निरूपाच्या मागे असलेल्या देविकाची गचांडी पुन्हा एकदा मीराने धरत तिला समोर आणलेलं असतं आणि सटासट कानाखाली खेचल्यामुळे निरूपाची आता चांगलीच घाबरगुंडी उडते. सत्यजित म्हणत असतो, निरूपा मध्ये पडायचं काम नाही, माझी बायको काय आहे तो मॅटर सॉल्व्ह करू शकते. तू जर मध्ये पडण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, फार वाईट होऊ शकतं. असं म्हटल्यामुळे आता निरूपा गप गुमान उभी राहते. आणि अशातच आता मीराने थेट 2-4 पट्ट्या आता या देविकाच्या पायावर ओढल्यावर देविका सगळं बोलू लागते. हो हो चुकले मी, त्या दिवशी मी तसं करायला नको हवं होतं. मीराने बाबांसाठी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती आणि त्या चिठ्ठीत बदल मीच केला. मी माझ्या मनाचं लिहून ठेवलं जे मीराविरुद्ध बाबांना वाटायला हवं आणि अगदी तसंच झालं. मीराची चिठ्ठी मी लपवली आणि थेट मी माझ्या अक्षरात लिहिलेली चिठ्ठी त्या टेबलावर ठेवून दिली. आणि ज्यावेळी बाबांनी ती चिठ्ठी वाचली त्यावेळी बाबांना असंच वाटलं की ही चिठ्ठी मीराने लिहून ठेवली आहे आणि मग त्यांचा मला हवा तसा गैरसमज झाला आणि मीरालाही असं वाटलं की ही चिठ्ठी बहुतेक बाबांनी माझीच वाचली आहे. पण नंतर झालेल्या घोळामध्ये मीराला सगळं कळलं आणि शेवटी मीराने मला चांगलंच धुतलं. त्यावर लगेचच आता थेट निरूपा पुढे येते आणि ती बोलत असते, हो हो हरकत काय, झाली तुझ्याकडनं चूक आणि तू चूक मान्य करतेस ना, मग चूक मान्य केल्यावर समोरच्याने ती माफसुद्धा करायला पाहिजे. काय काय फुलवाली, तुला शिकवलं नाही का शाळेत? त्यावर लगेचच आता मीराला थेट निरूपाने असं म्हटल्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा एकच गोष्ट लक्षात ठेव, मीराला काही बोलायचं नाही. तू तुझ्या सुनेला जपतेस ना, तिलाच जपत बस, कारण की तुझी सून एक नंबरची खोटारडी आहे. असं म्हटल्यावर आता थेट पंकजला राग येतो, पण पंकज पुढे यायचा प्रयत्न करत नाही, कारण बाजूलाच सत्या उभा असतो. कारण सत्याचं डोकं फिरलं तर पंकजला एका फटक्यामध्ये आडवा करून तिडवा करून टाकेल ह्याची खात्री पंकजला असते. आणि अशातच आता पंकज मागे जातो. आणि अशातच आपण पाहतोय आता मीराने फायनली देविकाला म्हटलेलं असतं, मी तुला शेवटची वॉर्निंग देते, माझ्या किंवा माझ्या माणसांच्या आसपास देखील कोणताही षडयंत्र करायचा विचार देखील मनात आणलास ना तर त्या क्षणाला मी कसलीही पर्वा करणार नाही. थेट जाडजूड दांडका घेईन आणि त्या दांडक्याने चहूबाजूंनी तुला चांगली सुजवून काढेन. लक्षात ठेव, काय करायचं आणि काय नाही याचा आधी विचार करावा. त्यावर लगेचच आता देविका हात जोडत म्हणत असते, हो हो हो, मी यापुढे कोणताच शहाणपणा करणार नाहीये, प्लीज मला माफ कर. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरुपा म्हणत असते, देविका एवढी माफी मागायची गरज नाहीये, ती काय मोठी बादशाह लागून गेली नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता मीराने ती काठी जोरदार मारण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि निरुपाला असं वाटतं बहुतेक ही काठी मलाच मारणार आहे. आणि लगेचच आता निरुपा मागे वळते आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब असंच घाबरत राहा, कारण मी तुम्हाला प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न करते तर तुम्ही समजून घेत नाही. आणि अशातच आता सत्यजित आणि पाळी असलेले लोक हसू लागतात. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.